नमस्कार. जर तुम्ही वजन कमी करण्याचा एक नैसर्गिक आणि साधा मार्ग शोधत असाल तर तुम्ही अगदी योग्य व्हिडिओ बघताय. आज आपण एक असं योगा रूटीन करणार आहोत ज्यामध्ये तुमच्या भरपूर कॅलरीज बर्न होतील, तुमचं मेटाबॉलिझम सुधारेल आणि यामुळे तुमचं वजन कमी होण्यास मदत होणार आहे. पण सातत्य देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला अगदी दररोज न चुकता माझ्यासोबत हे रूटीन फॉलो करायचं आहे आणि मग बघा, एक 2 ते 3 आठवड्यातच तुम्हाला हळूहळू स्वतःमध्ये फरक जाणवायला लागेल. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा मॅटवर उभं राहायचंय. अगदी समस्थितीत ताठ उभं राहा. त्यानंतर दोन्ही हातांची बोटं एकमेकात इंटरलॉक करायची आहेत आणि हात वरच्या दिशेने. श्वास घेत हळुवारपणे टाचा वर उचला. पूर्ण शरीर एकदा वर छान स्ट्रेच करा. अगदी हाताच्या बोटापासून ते पायाच्या बोटापर्यंत ताण जाणवू द्या. रिलॅक्स. असं आपल्याला 10 वेळा करायचं आहे. 1, टाचा वर स्ट्रेच, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. तुमच्या काफ मसल्सवर छान ताण आला असेल. आता पायात थोडंसं अंतर घ्या. हातांची स्थिती तीच असू द्या. श्वास घ्यायचे. श्वास सोडत हळूवारपणे आपल्याला उजव्या साईडला बेंड व्हायचंय. जितकं शक्य तितकं साईडला बेंड व्हा. ज्यावेळी उजव्या साईडला बेंड होतो, डाव्या साईडला छान स्ट्रेच बसेल. श्वास घेत सरळ, श्वास सोडत डाव्या साईडला बेंड, सरळ, उजव्या साईडला बेंड, डाव्या साईडला. लास्ट टाइम उजव्या साईडला बेंड, डाव्या साईडला बेंड. श्वास घेत सरळ, रिलॅक्स. दोन्ही हात खाली. पायांमध्ये अंतर घ्यायचं आहे. साधारणतः 2.5 ते 3 फुटाचं अंतर असावं. उजव्या पायाचा पंजा आणि शरीर पूर्णतः उजव्या दिशेने वळवून घ्या. वीरभद्रासनचा फ्लो करूया. श्वास घेत दोन्ही हात वर आणि गुडघा बेंड, वीरभद्रासन 1. तुमचा तळपाय ते गुडघा शक्यतो सरळ रेषेत ठेवायचा प्रयत्न करा. श्वास सोडत वीरभद्रासन 2. दोन्ही हात खांद्याला समांतर, शरीर समोरच्या दिशेने असेल आणि फक्त मान उजवीकडे वळलेली. डावा हात डाव्या मांडीवर ठेवून द्यायचा आहे मागे, उजवा हात वर, विपरीत वीरभद्रासन. अजून 2 सेट करूया. श्वास घेत वीरभद्रासन 1, श्वास सोडत वीरभद्रासन 2. श्वास घेत विपरीत वीरभद्रासन. श्वास सोडायचा आहे लास्ट टाइम. श्वास घेत वीरभद्रासन 1. श्वास सोडत वीरभद्रासन 2. श्वास घेत विपरीत वीरभद्रासन. रिलॅक्स. उजवा पायाचा पंजा समोर, सेम डाव्या पायाने करायचंय. डावा पायाचा पंजा 90 डिग्रीमध्ये, पूर्ण शरीर डाव्या साईडला वळवून घ्या. श्वास घेत हात वर, गुडघा बेंड, वीरभद्रासन 1. श्वास सोडत वीरभद्रासन 2. श्वास घेत विपरीत वीरभद्रासन. श्वास घेत वीरभद्रासन 1. श्वास सोडत वीरभद्रासन 2. श्वास घेत विपरीत वीरभद्रासन. Last time. श्वास घेत वीरभद्रासन 1. श्वास सोडत वीरभद्रासन 2. श्वास घेत विपरीत वीरभद्रासन. रिलॅक्स. यानंतर दोन्ही पायाचे पंजे दोन्ही दिशेला वळवून घ्यायचे आणि उत्कट कोणासन करायचं आहे. श्वास घेत दोन्ही हात वर नमस्कार मुद्रेत, श्वास सोडत हात खाली छातीजवळ आणायचे आणि जितकं शक्य खाली बसायचा प्रयत्न करा. तुमचा गुडघा ते तळपाय शक्यतो सरळ रेषेत ठेवायचा प्रयत्न करा. 5 वेळा करूया आपण. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली, पूर्ण मांड्यांवर हिपवर ताण जाणवू द्या. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. 3, 4, लास्ट टाइम या खाली. श्वास घेत वर, रिलॅक्स. दोन्ही पाय जुळवून घ्यायचे. घेत श्वास घेत दोन्ही हात स्ट्रेट वर, बॅक बेंडिंग करूया थोडंसं. श्वास सोडत पुढे बेंड व्हायचंय छान. जास्तीत जास्त पाठीचा कणा सरळ ठेवायचा प्रयत्न करा. दोन्ही हात दोन्ही पायांच्या साईडला ठेवायचे आणि दोन्ही पाय मागे न्यायचे. पर्वतासनमध्ये छान स्ट्रेच करूया बॉडी. तुमचे पाय सरळ रेषेत, पाठीचा कणा सरळ, हिपवर असतील. स्ट्रेच. यानंतर उजवा पाय वर करायचा आहे, जितका शक्य तितका वर ताणा. आता त्या पायाला बेंड पोझिशनमध्ये पुढे आणा आणि गुडघा हाताच्या कोपऱ्याला टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. हे आपल्याला 10 वेळा करायचं आहे कंटिन्यू.
पाय वर, बेंड पोझिशनमध्ये पुढे आणा. श्वास सोडत पाय वर, श्वास घेत पाय पुढे. 4, 5, 6, 7, 8, 9, लास्ट टाइम 10. रिलॅक्स. उजवा पाय त्याच्या जागेवर ठेवून द्या. सेम आपल्याला डाव्या पायाने करायचंय. डावा पाय स्ट्रेट वर, मागून छान ताणा. त्या पायाला बेंड पोझिशनमध्ये पुढे आणा आणि कोपऱ्याला गुडघा टेकवायचा प्रयत्न करा. 10 वेळा. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, लास्ट टाइम 10. रिलॅक्स. डावा पाय त्याच्या जागेवर ठेवून द्या. दोन्ही पाय एकमेकांना जुळवून घ्यायचे. गुडघे खाली टेकवा आणि थोडा वेळ बालासनमध्ये रेस्ट करूया. शरीरावर छान ताण आला असेल. खाली पायांवर बसायचा प्रयत्न करायचा आहे. कपाळ खाली जमिनीला टेकवा आणि 2 ते 3 श्वासांसाठी एकदम रिलॅक्स. श्वास घेत हळुवारपणे वर यायचंय. टेबल टॉप पोझिशनमध्ये येऊया. तुमचा खांदा ते तळहात सरळ रेषेत, हिप ते गुडघा सरळ रेषेत असेल. श्वास घेत मान वर, हिप वर आणि पाठीला खाली खेचा. पोट खाली येऊ द्या. श्वास सोडत उलट, मान आतमध्ये, हिप आतमध्ये, पाठीच्या कण्याची वर कमान. अजून 2 वेळा श्वास घेत मान वर, हिप वर. श्वास सोडत उलट. लास्ट टाइम श्वास घेत मान वर, हिप वर, पोटाला खाली खेचा छान. श्वास सोडत उलट. रिलॅक्स. अगदी समोर बघायचंय. यानंतर उजवा पाय वर घ्यायचा आहे बेंड पोझिशनमध्ये, मान पण वर, व्याघ्रासन. श्वास सोडत मान आत घ्यायची आहे, पाय आत आणायचे आहे आणि गुडघ्याला नाक टेकवायचा प्रयत्न करा. अजून 4 वेळा करायचं आहे. श्वास घेत पाय वर, मान वर. श्वास सोडत उलट. 3, 4, पाय वर, मान वर. लास्ट टाइम, श्वास घेत पाय वर, मान वर, श्वास सोडत उलट. रिलॅक्स. सेम डाव्या पायाने करूया. श्वास घेत डावा पाय उचलायचा आणि मान पण वर करायची आहे. श्वास सोडत उलट, मान आतमध्ये, गुडघा आतमध्ये. 2, 3, 4. Last time. हिपवर, कमरेवर छान ताण जाणवेल. रिलॅक्स. परत टेबल टॉप पोझिशनमध्ये यायचं आहे. यानंतर उजवा पाय मागे तुम्हाला स्ट्रेच करायचे छान. उजव्या पायाचा अंगठा खाली टेकलेला असेल आणि 5 वेळा आपल्याला वर किक करायचे. 1, 2, 3, नजर समोर, 4, लास्ट टाइम, रिलॅक्स. उजवा पाय त्याच्या जागेवर आणा. सेम डाव्या पायाने करूया. डावा पाय स्ट्रेट मागे, किक. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. दोन्ही पाय परत जुळवून घ्यायचे. श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत बालासनमध्ये यायचंय. नेक्स्ट आपला फ्लो असणार आहे भुजंगासन आणि बालासनचा. श्वास घेत हळुवारपणे पुढे या. कमरेपासूनचा खालचा भाग जमिनीला टेकलेला आणि बेंबीपासूनचा वरचा भाग वर ताणलेला. भुजंगासन. श्वास सोडत बालासन. अजून 9 वेळा करायचंय. श्वास घेत भुजंगासन, श्वास सोडत बालासन. 3 भुजंगासन, बालासन. 4 भुजंगासन, बालासन. 5 भुजंगासन, बालासन. 6 भुजंगासन, बालासन. 7 भुजंगासन, बालासन. 8 भुजंगासन, बालासन. 9 भुजंगासन, बालासन. लास्ट टाइम भुजंगासन, बालासन. थोडंसं बालासनमध्ये पूर्ण रिलॅक्स व्हा 2 ते 3 श्वासांसाठी.
श्वास घेत हळुवारपणे वर यायचंय. पूर्ण बॉडी स्ट्रेट लाईनमध्ये आणायची आहे. नजर समोर. श्वास घेत उजवा पाय उजव्या हाताच्या साईडला आणायचा, बाहेरच्या साईडला. श्वास सोडत पाय मागे. श्वास घेत डावा पाय पुढे, नजर समोर, पाय मागे. अजून 4 वेळा. उजवा पाय पुढे, रिलॅक्स. डावा पाय पुढे, रिलॅक्स. 3, उजवा पाय, डावा पाय. 4, उजवा पाय, डावा पाय. लास्ट टाइम, उजवा पाय, डावा पाय, रिलॅक्स. परत पूर्ण बॉडी स्ट्रेट लाईनमध्ये एक 30 सेकंदांसाठी ही स्थिती होल्ड करायची आहे. पोटाचे मसल टाईट करा. होल्ड. रिलॅक्स. हळुवारपणे खाली यायचंय. एका कुशीवर यायचंय आणि पाठीवर झोपून घ्यायचंय. दोन्ही पायांमध्ये अंतर घ्या. दोन्ही हात हिपच्या साईडला, तळ हात आकाशाच्या दिशेने असतील. डोळे बंद. शवासनमध्ये थोडा वेळ शरीराला विश्रांती द्यायची आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि प्रत्येक अवयव सैल सोडून द्यायचे. एक 2 ते 3 मिनिटे शवासनमध्ये विश्रांती घ्या. अगदी रिलॅक्स व्हा.
त्यानंतर उजव्या कुशीवर यायचंय आणि उठून बसायचंय. लास्ट आपण करणार आहोत कपालभाती. दोन्ही हात ज्ञानमुद्रेमध्ये गुडघ्यांवर, डोळे बंद. एक दोन वेळा दीर्घ श्वास. यानंतर आपल्याला एकाच स्ट्रोकमध्ये श्वास सोडायचा आहे आणि त्यावेळी पोटाच्या खालच्या भागाला आतमध्ये खेचायचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर पोट सैल सोडायचं, श्वास आपोआप शरीरात येतो. आपल्याला यामध्ये फक्त श्वास सोडायचा आहे. श्वास सोडणं हे ॲक्टिव्ह आहे. स्टार्ट करूया. 20चे 2 सेट करायचे आहेत आपल्याला. स्टार्ट, डोळे बंद, एकाच स्ट्रोकमध्ये श्वास सोडा आणि पोटाला आतमध्ये खेचा. रिलॅक्स. एक दोन श्वासांसाठी एकदम रिलॅक्स व्हा. Deep breathing. दुसरा सेट. रिलॅक्स. एक दोन वेळा डीप ब्रीदिंग. दोन्ही हात एकमेकांवर घासा, डोळ्यांवर ठेवा आणि हळुवारपणे खाली आणा. हरिओम. हे जे आपण रुटीन बघितलं ते अगदी रोज करा आणि याचबरोबर आहारसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जंक फूड, बेकरी प्रोडक्ट्स, साखर, गोड पदार्थ, मैद्याचे पदार्थ हे सगळं तुम्हाला टाळायचं आहे, जेणेकरून तुमचं वजन लवकर कमी होण्यास मदत होईल. तुम्हाला घरगुती पौष्टिक आहार घ्यायचा हे लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.